भ्रष्टाचारी नेते भाजपच्या वॉशिंग मशीनमध्ये जाताच अगदी स्वच्छ होऊन बाहेर पडतात. त्यांच्याविरोधात सुरू असलेल्या सर्व चौकशा, कारवाया थंड पडतात. गेल्या 10 वर्षात भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप झालेल्या 25 नेत्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. गंभीर बाब म्हणजे या 25 पैकी 3 जणांना पूर्णपणे क्लीन चिट मिळाली आहे. इंडियन एक्सप्रेसने याबाबतचे सविस्तर वृत्त दिले असून या वृत्तातून पार्टी विथ डिफरन्स व न खाऊंगा ना खाने दूंगा अशा घोषणा देणाऱ्या भाजपचा खोटेपणाचा बुरखा फाडला आहे. 2014ला केंद्रात भाजपचे सरकार आल्यापासून भ्रष्टाचाराचे आरोप असलेल्या 25 विरोधी पक्षातील नेत्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यापैकी 23 जणांना दिलासा मिळाला आहे. 3 जणांच्या केसेस पूर्ण बंद झाल्या आहेत, तर 20 जणांच्या केसेस या थंड बस्त्यात गेल्या आहेत. यातील धक्कादायक बाब म्हणजे या यादीत सर्वाधिक नेते हे महाराष्ट्रातील आहेत. महाराष्ट्रातील या यादीत 25 पैकी तब्बल 12 नेते आहेत. 12 नेत्यांपैकी 4 शिवसेना, 4 काँग्रेस, 4 राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत, असे या बातमीतून समोर आले आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.